आज आपण अगदी जाळीदार त्याचबरोबर स्पंजी आणि पांढरी शुभ्र अशी इडली कशी बनवायची ती बघूया, तेही रेशनचे तांदूळ वापरून. कधी कधी इडलीचं पीठ व्यवस्थित फर्मेंट झालं तरी देखील इडली जास्त आंबट होते, त्याचबरोबर पीठ व्यवस्थित फर्मेंट होत नाही. आज आपण व्यवस्थित पीठ फर्मेंट होईल त्याचबरोबर जास्त आंबट देखील होणार नाही, याच्यासाठी काय करावं याच्या सगळ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी एका ग्लासने एक ग्लास उडीद डाळ घेतली, आपल्याला ह्याच ग्लासने तांदूळ देखील घ्यायचे आहेत. सगळं साहित्य मोजण्यासाठी एखादा ग्लास किंवा वाटी घ्यायची आहे. एक ग्लास डाळीसाठी आपल्याला तीन ग्लास तांदूळ घ्यायचे आहेत, म्हणजेच तीन ग्लास तांदूळ आणि एक ग्लास उडीद डाळ घ्यायची आहे. डाळ तांदूळ सुरुवातीला तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. डाळ तांदूळ व्यवस्थित धुतल्यामुळे देखील आपलं पीठ व्यवस्थित असं फर्मेंट होईल, त्यामुळे डाळ तांदूळ व्यवस्थित धुवून घ्या. तीन ते चार वेळा धुतल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा मेथी घालायची आहे आणि हे पाणी घालून डाळ आणि तांदूळ आपल्याला पाच ते सहा तास भिजवून घ्यायचं आहे. डाळ तांदूळ भिजवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पीठ चांगलं फर्मेंट होण्यासाठीच थोडा जास्त वेळ द्यावा लागतो, त्यामुळे डाळ तांदूळ भिजवण्यासाठी फक्त पाच ते सहा तास आपण दिले तरी चालतील. पाच ते सहा तासानंतर आपण डाळ आणि तांदूळ बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी पाच ते सहा तासामध्ये व्यवस्थित असं डाळ आणि तांदूळ भिजलेलं दिसेल. त्याचबरोबर आपण स्वच्छ तांदूळ धुतल्यामुळे याच्यावरचं पाणी देखील अगदी स्वच्छ दिसत आहे. त्यानंतर ज्या ग्लासने आपण डाळ आणि तांदूळ घेतले त्याच ग्लासने एक ग्लास पोहे घ्यायचे आहेत आणि पोहे दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे धुवून चाळणीवरती निथळायला ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला डाळ आणि तांदूळ बारीक करत असताना जर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण पीठ बनवत असेल तर तांदळामधलं पाणी बारीक करताना वापरायचं आहे आणि जर थंडीचे दिवस असतील तर उडदाच्या डाळीमधलं पाणी घेऊन ही डाळ आणि तांदूळ बारीक करून घ्यायचे आहेत. आता उष्णता जास्त असल्यामुळे मी डाळीमधलं पाणी काढून टाकलं आणि या तांदळामध्येच डाळ मिक्स करून घेतली. याच्यामधलं पाणी थोडंसं काढून बाजूला ठेवूया, लागेल तसं पाणी आपण पीठ बारीक करताना वापरायचं आहे. त्यानंतर भिजवून घेतलेले पोहे देखील याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तुम्ही पाहिजे तर वेगवेगळं देखील बारीक केलं तरी चालेल, पण असं मिक्स करून बारीक केल्यामुळे सगळं पीठ एकसारखं आणि व्यवस्थित असं बारीक होईल. आता ही डाळ तांदूळ आणि पोहे आपण एकत्र करून व्यवस्थित बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जर आपण उडीद डाळीमधलं पाणी डाळ तांदूळ बारीक करताना वापरलं तर पीठ एकदम जास्त फर्मेंट होईल, त्याचबरोबर इडली थोडी आंबट देखील होईल. जर तुम्हाला जास्त आंबट इडली नको असेल तर तांदळामधलं पाणी वापरायचं आहे. शक्यतो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तांदळामधलंच पाणी पीठ बारीक करताना वापरा. त्यानंतर हे पीठ असं एकदम बारीक करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने सगळं पीठ आपण बारीक करून घेऊया. राहिलेले डाळ तांदूळ देखील मी बारीक करून घेतले. एकदम पांढरं शुभ्र असे हे पीठ दिसत असेल. पोहे घातल्यामुळे इडली एकतर स्पंजी होईल, त्याचबरोबर पीठ देखील आपलं पांढरं शुभ्र असं होईल. दोन ते तीन मिनिटं हे पीठ व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. चमच्याने फेटा किंवा मग हाताने फेटलं तरी चालेल.
तीन ते चार मिनटं व्यवस्थित फेटल्यामुळे हे पीठ एकदम हलकं होईल. त्याचबरोबर व्यवस्थित असं फेटून घेतल्यामुळे पीठ एकदम हलकं होईल आणि फर्मेंट देखील अगदी व्यवस्थित होईल. आता हे पीठ आपण असंच नॉर्मल टेम्परेचरवरती झाकून ठेवायचं आहे. जर थंडीचे दिवस असतील तर थोडं गरम ठिकाणी हे पीठ ठेवायचं आहे, पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शक्यतो नॉर्मल टेम्परेचरवरती हे पीठ आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. दहा ते बारा तासानंतर बघू शकता अगदी पिठामधला फरक तुमच्या लक्षात येईल. व्यवस्थित असे हे पीठ फर्मेंट झालेलं दिसेल. अगदी आहे तिथंच आपण हे पीठ झाकून ठेवलं होतं. पळीने ते पीठ व्यवस्थित असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला एकाच वेळेला सगळं पीठ वापरायचं नसेल तर जितकं पीठ लागणार आहे तितकं एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बिन मिठाचं पीठ आपल्याला तसंच झाकून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ आंबट होणार नाही. जर आपण मीठ घालून पीठ तसंच ठेवलं तरी देखील पीठ आंबट होईल, त्यामुळे मीठ न घालता हे पीठ आपल्याला फ्रीजमध्ये असंच ठेवायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच पिठापासून तुम्ही आप्पे किंवा मग लोणी डोसा आणि क्रिस्पी डोसा बनवला तरी देखील चालेल. एकाच बॅटरपासून आपण चार पदार्थ बनवू शकतो. आता आपण याच्यापासून इडली बनवूया. त्यासाठी प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला इडलीचं पीठ घालून घ्यायचं आहे. इडली बॅटर देखील एकदम जास्त भरायचं नाही, अगदी इतकंच आपल्याला पीठ घालायचं आहे. जास्त पीठ झालं तरी देखील इडली फुगून बाहेर येईल. पाणी देखील सुरुवातीला गरम करायला ठेवायचं आहे. चांगलं गरम झालेल्या पाण्यामध्येच आपल्याला इडली स्टीम करायला ठेवायची आहे, म्हणजे लगेच वाफ लागून इडल्या व्यवस्थित अशा फुगतील. नऊ ते दहा मिनटं या इडल्या आपल्याला व्यवस्थित अशा स्टीम करून घ्यायच्या आहेत. नऊ ते दहा मिनटं व्यवस्थित असं स्टीम करून घेतल्यानंतर आता आपण इडल्या चेक करून बघूया. व्यवस्थित अशा इडल्या शिजलेल्या दिसतील, त्याचबरोबर पांढऱ्या शुभ्र देखील झालेल्या आहेत. इडलीमध्ये पोहे वापरल्यामुळे एकतर इडल्या स्पंजी होतील, त्याचबरोबर याचा कलर देखील अगदी पांढरा शुभ्र येईल. त्यानंतर इडली आपल्याला प्लेटमधून काढताना चमचा सुरुवातीला पाण्यामध्ये बुडवायचा आणि नंतर इडली काढून घ्यायची आहे. जास्त गरम असताना देखील काढायची नाही आणि एकदम जास्त थंड करायची नाही. जास्त थंड झाली तर काठ एकदम कठीण होतील आणि गरम असेल तर इडली काढताना तुटेल, त्यामुळे अगदी थोडीशी गरम असताना इडली काढून घ्यायची आहे. प्रत्येक वेळेला चमचा पाण्यामध्ये बुडवायचा आणि इडली काढून घ्यायची आहे. तयार झाल्या एकदम स्पंजी आणि सॉफ्ट अशी इडल्या. त्याचबरोबर खोबऱ्याची चटणी आणि सांबर एकदम स्पंजी आणि पांढऱ्या शुभ्र अशा या इडल्या तयार होतील. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. बघू शकता अगदी सॉफ्ट आणि स्पंजी अशी इडली तयार झालेली दिसेल. त्याचबरोबर अजिबात कोरडी देखील होत नाही. त्यामुळे ही रेसिपी अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.